दातांचे विकार आणि दंतचिकित्सेवर खात्रीलायक उपचार करणारं हॉस्पिटल म्हणून सिद्धी डेंटल क्लिनिकला ओळखलं जातं. या क्लिनिकला यशस्वीरित्या सत्तावीस वर्ष पूर्ण झाली आहेत. रुग्णांना अविरतपणे सेवा देणारं सिद्धी डेंटल क्लिनिक हे डॉक्टर आशिष भालेराव यांच्या मेहनतीचं आणि यशाचं प्रतीक मानलं जात आहे. मुंबई युनिव्हर्सिटीतून बी डी एसची पदवी घेतल्यानंतर डॉक्टर भालेराव यांनी परदेशातून इंटरनॅशनल सर्टिफिकेशन पूर्ण केलं. त्यानंतर दंतचिकित्सक म्हणून त्यांना परदेशात काम करण्याची संधीही मिळाली. मात्र मायदेशातच रुग्णसेवा करण्याचं त्यांनी ठरवलं आणि सत्तावीस वर्षांपूर्वी बदलापुरात छोटंसं क्लिनिक सुरू केलं. दातांच्या दुखण्यापासून ते रूट कॅनल, कवळी बसवण्यापर्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीनं रुग्णांवर उपचार केले जातात. आज त्याच छोट्याशा सिद्धी डेंटल क्लिनिकनं कात टाकली आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानानं सुसज्ज अशा सिद्धी डेंटल क्लिनिकमध्ये आजच्या घडीला सर्व प्रकारच्या दंतचिकित्सा केल्या जात आहेत. प्रशस्त जागा, डॉक्टर आशिष भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षित डॉक्टरांची टीम, अत्याधुनिक यंत्रसामुग्री हे या क्लिनिकचं खास वैशिष्ट्य आहे. गेली सत्तावीस वर्ष दंतचिकित्सा क्षेत्रात काम करणाऱ्या डॉक्टर भालेरावांना त्यांच्या कार्याबद्दल अनेक पुरस्कारांनी सन्मानितही करण्यात आलंय. काळाची गरज ओळखून त्यांनी आपल्या क्लिनिकमध्ये आवश्यक ते बदल घडवून आणलेत. इथं सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया केल्या जातात. इतकंच नाही तर ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून रुग्णांवर उपचार केले जातात. त्यामुळं सिद्धी डेंटल क्लिनिक हे बदलापुरातील सर्वोत्कृष्ट डेंटल क्लिनिक म्हणून नावारूपाला आलंय. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.